नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण स्मार्ट योजनेअंतर्गत नवीन सुधारित मार्गदर्शक सूचना ज्या प्राप्त झालेल्या आहेत त्याविषयी माहिती घेणार आहोत. याबाबत आपल्या सगळ्यांकडून आम्हाला वेळोवेळी कमेंटमध्ये प्रश्न विचारण्यात येत होते की नेटवर्कची अट शिथिल करण्यात आलेली आहे का किंवा बँकेचं सँक्शन लेटर लागेलच का, असे खूप सारे प्रश्न कंटिन्युअसली आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्यावेळेस तुम्ही हे सगळे प्रश्न विचारत होतात, परंतु त्या संदर्भात काही लिखित स्वरूपामध्ये गाईडलाईन्स नव्हत्या, त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बनवला नव्हता. परंतु आता त्याच्या संदर्भातल्या लिखित स्वरूपात गाईडलाईन्स उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. त्यातली माहिती महत्त्वाची आहे, आवश्यक आहे आणि स्मार्ट योजनेचं कामकाज या गाईडलाईननुसारच यापुढे होणार आहे, त्यामुळे या गोष्टी समजून घेणं सगळ्यांना आवश्यक आहे. ते काय आहे समजून घेऊयात. स्मार्ट योजनेबाबत नवीन सुधारित मार्गदर्शक सूचना याआधी सतरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार काही नवीन सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये जसं की दोन एक कोटी बारा लाखापेक्षा जास्त जर आपण प्रोजेक्ट करत असू तर Net-worth Certificate लागेल, बँकेचं प्रिन्सिपल सँक्शन लेटर लागेल, अशा बऱ्याच अटी त्यामध्ये होत्या. आणि बऱ्याच शेतकरी उत्पादन कंपन्यांना वाटत होतं की त्या या अटींची पूर्तता करू शकत नाही आणि त्यामुळे त्या स्मार्ट योजनेअंतर्गत आपली पात्रता सिद्ध करणं हे आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकरी उत्पादक कंपन्यांना ते करू शकतील असं त्यांना वाटत नव्हतं. त्या संदर्भात त्यांनी बऱ्याच रिक्वेस्ट वगैरे करून याबाबत काही होऊ शकतं का यासाठी प्रयत्न करण्यात आले, परंतु त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शासनाकडून याबाबत दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एक नवीन सुधारित परिपत्रक काढण्यात आलं. त्या परिपत्रकानुसार या योजनेअंतर्गत ज्या आधीच्या मार्गदर्शक सूचना काढल्या होत्या त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. या दोन्ही गोष्टी काय आहेत ते आपण एक एक करून समजून घेऊयात. यातला सगळ्यात पहिला मुद्दा, जे नव्याने पहिल्यांदा अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी, नव्याने पहिल्यांदा अर्ज करता जे करत आहेत त्यांच्यासाठी या गाईडलाईन्समध्ये ज्या काही सूचना आहेत किंवा आवश्यक कागदपत्र काय आहेत किंवा पात्रता काय आहेत ते आपण एक एक करून समजून घेऊयात. यामध्ये पहिली गोष्ट आहे की ती शेतकरी उत्पादक कंपनीच असली पाहिजे, तिचं मागील तीन वर्षाचं ऑडिट झालेलं असलं पाहिजे. त्या तिघी वर्षांच्या ऑडिटपैकी किमान एका वर्षामध्ये पाच लाख रुपयाची आर्थिक उलाढाल असली पाहिजे. त्या शेतकरी उत्पादक कंपनीचे किमान एकशे पन्नास सभासद हे असले पाहिजे. त्याच पद्धतीने माल विक्री संदर्भात म्हणजे तुम्ही जो काही प्रोजेक्ट टाकत आहात त्यातलं जे काही फिनिश गुड्स म्हणजे जे वस्तू तयार होणार आहे ते विक्री संदर्भात तुमचं कोणाच्या तरी सोबत टायअप झालेलं असलं पाहिजे, ॲग्रीमेंट झालं पाहिजे आणि समोरची जी काही कंपनी आहे ती रेप्युटेड कंपनी म्हणजे जिचा चांगला टर्नओव्हर वगैरे असेल अशा कंपनीसोबत तुमचे एम ओ यू झालेले असले पाहिजे. या अटी होत्या.
आता बऱ्याच कंपन्या आहेत की ज्यांचे तीन वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत, तीन ऑडिट रिपोर्ट तयार झालेले नाहीत, अशासाठी सुद्धा त्यांनी या अंतर्गत सवलत दिलेली आहे. त्यानुसार ज्या कंपन्यांचं नोंदणी होऊन एक आर्थिक वर्ष पूर्ण झालेले आहे त्यांनी एका वर्षाचा ऑडिट रिपोर्ट जोडला तरी चालेल, त्यामध्ये पाच लाख रुपयाची उलाढाल असली पाहिजे एवढी त्यांची रिक्वायरमेंट आहे. ज्या काही कंपन्या आहेत की ज्यांचं कंपनी नोंदणी होऊन एक आर्थिक वर्ष पूर्ण झालेलं नाही, लक्षात घ्या हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण बदल आहे या योजनेअंतर्गतला, तो लक्षात घ्या की ज्यांचं पहिलं आर्थिक वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे, म्हणजे ज्यांचं एकही ऑडिट झालेलं नाही आहे, ते सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. परंतु त्यासाठी त्यांना प्रोव्हिजनल बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट या अर्जासोबत जोडावं लागेल, ज्यामध्ये किमान पाच लाख रुपयाची आर्थिक उलाढाल असली पाहिजे, एवढं त्या ठिकाणी मेन्शन केलेलं असलं पाहिजे. त्याच पद्धतीने इन्कम टॅक्स रिटर्नची कॉपी आपल्याला जोडायची आहे. तसेच काही सेल्फ डिक्लेरेशन्स आहेत ते आपल्याला जोडावं लागणार आहेत, जसं की आपण निधी कसं उभारणार आहोत, फंडिंग अरेंजमेंट कसं करणार आहोत या संदर्भातली आणि भविष्यातले प्रोजेक्ट सुरू झाल्यानंतर त्यातला टर्नओव्हर किती वगैरे होईल या संदर्भातली काही डिक्लेरेशन्स आहेत ती आपल्याला या योजनेअंतर्गत जोडायची आहेत. तर पूर्वीपेक्षा या योजनेचा प्राथमिक अर्ज करतानाच्या जे काही अटी आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणावर शिथिल करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करू शकतील आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्यानंतर हा झाला प्राथमिक मान्यता देण्यासाठीचा टप्पा, म्हणजे पहिल्यांदा जे अर्ज करत आहेत ते. परंतु ज्यांना प्राथमिक मान्यता मिळालेली आहे आणि आता डी पी आर सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे, अशा शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत की ज्या या नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार बदललेल्या आहेत. त्या कुठल्या आहेत ते आपण समजून घेऊयात. यामध्ये विशेष असा काही खास बदल नाही आहे, जसं आधी होतं त्याच पद्धतीने तुम्हाला डी पी आर सादर करावा लागेल. त्याच पद्धतीने तुमच्या कंपनीचं प्रोजेक्ट कॉस्टच्या पाच टक्के किंवा किमान पाच लाख रुपये इतकं पेडअप शेअर कॅपिटल असावं, ही किमान गोष्ट यामध्ये अपेक्षित होती, तीसुद्धा या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि एकोणतीस वर्षाचा भाडेकरारनामा, लीज ॲग्रीमेंट जो आपल्याला डी पी आरसोबत जोडायचा होता तो तसाच जोडायचा आहे. परंतु पुढचे जे काही दोन घटक होते की आपल्याला जर बँकेतून कर्ज काढून या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल म्हणजे लोन केस, आणि बँकेचं कर्ज न घेता स्वनिधीतून स्वतःचं सेल्फ फंडिंगद्वारे आपण जर प्रोजेक्ट उभारणार असो बँकेचं कर्ज न घेता, तर त्यावेळेस काय नियम लागू होतील ते आपण समजून घेऊयात. लोन केसमध्ये महत्त्वाची बाब आहे, आपल्याला राष्ट्रीयकृत बँकेचं किंवा शेड्यूल बँकेचं प्रिन्सिपल सँक्शन लेटर, तत्वतः मंजुरी पत्र हे डी पी आर सोबतच जोडावं लागणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे, महत्त्वाची अट आहे जी इथे आधीच्या मार्गदर्शक सूचनानुसार कंटिन्यू ठेवण्यात आलेली आहे, यात कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. दुसरी गोष्ट, कर्ज मंजुरीसाठी आपल्याला समांतर प्रक्रिया राबवावी लागेल, जेणेकरून आपल्याला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर लगेच बँकेचं कर्ज मिळून आपण आपल्या प्रकल्पाचं कामकाज सुरू करू शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे काही कर्ज आहे ते आपल्या जे आपल्याला या योजनेअंतर्गत जे काही अनुदान मिळणार आहे त्याच्या पन्नास टक्के तरी इतकं असलं पाहिजे. जे समजा तुम्ही एक कोटीचा प्रोजेक्ट टाकताय, यानुसार यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपल्याला साठ टक्के म्हणजे साठ लाखापर्यंतचं अनुदान मिळणार आहे. तर आपलं बँकेचं कर्ज हे कमीत कमी तीस लाख रुपये इतकं असलं पाहिजे. जर बँकेने तुम्हाला पंचवीस लाख रुपये कर्ज मंजूर केलं तर त्याच्या दुप्पट म्हणजे पन्नास लाख रुपये सबसिडी तुम्हाला मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे, त्यापेक्षा जास्त मिळणार नाही. ही एक महत्त्वाची बाब आधीच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणेच इथे कॉमन ठेवण्यात आलेली आहे. आणि जो आपल्याला समजून घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचा आवश्यक बदल आहे तो म्हणजे Net-worth Certificateच्या अटीचं काय, तर याबाबत इथे त्यांनी शिथिल करण्यात आलेली आहे ही अट. त्यानुसार शेतकरी उत्पादक कंपनीचा जर पाच कोटीपेक्षा जास्त रकमेचा प्रोजेक्ट असेल तरच Net-worth Certificate जोडावं लागेल, अन्यथा Net-worth Certificate जोडण्याची आवश्यकता नाही. कदाचित आपल्याकडून काही आत्मा कार्यालयांमध्ये Net-worth Certificate मागतील, तर जे आहे जसं आहे तसं Net-worth Certificate द्या. त्याच्यात नेटवर्थ किती असली पाहिजे याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या आपल्याला तपासणी होणार नाही, तसं चेकिंग केलं जाणार नाही. जर आपली प्रोजेक्ट कॉस्ट ही पाच कोटीपेक्षा जास्त असेल अशा वेळेसच आपल्याला Net-worth Certificate मागितलं जाईल आणि साहजिकच ते पाच कोटी इतकं असलं पाहिजे ही अपेक्षा डिपार्टमेंटकडून असणार आहे. त्यामुळे सध्या तरी ज्यांचे पाच कोटीपेक्षा कमी रकमेचे प्रोजेक्ट आहेत, माझ्या मते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रोजेक्ट पाच कोटीपेक्षा कमी रकमेचेच असतील, त्यांना Net-worth Certificateची अट शिथिल करण्यात आलेली आहे. ही आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. नो लोन केसमध्ये सुद्धा आप आधी जे नियम होते त्या पद्धतीने ते कॉन्स्टंट ठेवण्यात आलेले आहेत. त्यानुसार आपल्याला डी पी आरसोबत ॲप्लिकेशन करताना निधी उभारणीचा सोर्स, म्हणजे आपण तो फंडिंग कसं उभारणार आहात याच्या डिटेल माहिती आपल्याला यासोबत जोडायची आहे. त्या संदर्भातलं डिक्लेरेशन घोषणापत्र आपल्याला या ठिकाणी जोडावं लागेल. त्याच पद्धतीने प्रोजेक्ट कॉस्टच्या वीस टक्के रकमेची बँकेमध्ये एफ डी आर ठेवून, फिक्स डिपॉझिट ठेवून त्याची पावतीसुद्धा आपल्याला जोडावी लागेल, जर आपण बँकेचं कर्ज न घेता प्रोजेक्ट सुरू करणार असू तर. या दोन्ही प्रकारामध्ये अनुदानाची रक्कम तेवढीच आहे, प्रकल्प किमतीच्या साठ टक्क्यापर्यंत. इतर पिकांसाठी ती असेल मॅक्झिमम मर्यादित दोन कोटी रुपयाच्या आणि कापूस व फलोत्पादन पिकांसाठी मॅक्झिमम तीन कोटीपर्यंत या योजनेअंतर्गत अनुदान मिळू शकतं. त्या सगळ्या गोष्टी सारख्या आहेत. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन समजून घेण्याच्या गोष्टी आहेत की Net-worth Certificateची अट पाच कोटीपर्यंतच्या प्रोजेक्टसाठी शिथिल करण्यात आलेली आहे. ही आपल्याला समजून घ्यायची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. हीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला डी पी आर बनवून घ्यायची असेल किंवा इतर काही विषय आमच्या सर्व्हिसेस घ्यायचे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आमच्याशी संपर्क करू शकतात. आमच्या प्रतिनिधी तुम्हाला आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देतील आणि पुढच्या सर्व्हिसेस कशा घ्यायच्या त्याबाबत सुद्धा तुम्हाला माहिती देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सगळ्या विषयांची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.